महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास मंत्री यांच्या मतदारसंघात घडली माणुसकीला काळीमा फासणारी घटना. रोहा तालुक्यात अकरा वर्ष अल्पवयीन मुलीवर अत्याचार, चोहो बाजूंनी संताप, ग्रामस्थांची पोलीस ठाण्यावर धडक, सर्व आरोपी अटकेत. आरोपीचे धक्कादायक कारनामे समोर जिल्ह्यात खळबळ. बुधवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांची रोह्याला भेट. महाराष्ट्र शासनाने राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा करीत असताना एकीकडे बहीण माझी लाडकी म्हणून दिंडोरा पिटत असताना मात्र दुसरीकडे बहिणीच्या लाडक्या मुली हैवानाच्या वासनेला बळी पडत आहे. अशीच घटना ही महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील रोहा तालुक्यातील एका गावात घडली असून गेल्या दहा बारा दिवसातील ही जिल्ह्यातील दुसरी घटना आहे. महिला आणि अल्पवयीन मुलीवर होणाऱ्या अत्याचार रोखण्यासाठी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासहित महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री लक्ष देतील का असा सवाल उपस्थित होत आहे. रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील वरसे येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. रोहा तालुक्यातील वरसे गावात एका अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपीला अटक करण्यात आली आहे. अटक असलेला आरोपी तेजस पडवळ याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीच्या भावांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्यावर तपास सुरू असून आरोपीने गावातील अन्य महिला मुलींना मेसेज करून संपर्क करण्याचा प्रयत्न केला असल्याचं बोलल्या जात आहे. तेजस गणेश पडवळ वय तीस वर्ष या नराधमाने एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. याआधीही आरोपीने असेच भयानक प्रकार केल्याचे आता उघड होत आहे. आपल्या लहानगीवर अत्याचार झाल्याचं समजताच वरसेवासी यांच्या भावनेचा बांध फुटलाय. अखेर संयम सुटल्याने मंगळवारी रात्री ग्रामस्थांनी रोहा पोलीस ठाण्यावर जोरदार धडक दिली. आरोपीला तात्काळ अटक करा, फासावर लटकवा असा ग्रामस्थ महिलांनी चीड व्यक्त करीत आक्रोश केला. आरोपी विरोधात चोहो बाजूनी संताप व्यक्त झाला. घटनेने संबंध जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. शेवटी सर्व आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आले आणि तेजस गणेश पडवळ, अनुप गणेश पडवळ, दैनिक गणेश पडवळ सर्व राहणार वरसे आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती रोहा पोलिसांनी दिली आहे. दरम्यान आरोपी तेजस पडवळ याने आधीही या आधीही असेच माणुसकी नात्याला काळीमा फासणारे कारनामे केल्याचं समोर आल्याने संबंधित तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. ग्रामस्थांच्या संतापाचे वृत्त पसरताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही जातीनिशी प्रकरणात लक्ष घातले तर आरोपीला जाब विचारायला गेलेल्या फिर्यादीच्या कुटुंबालाच आरोपीच्या भावांनी शिवीगाळ मारहाण केल्याने संतापात अधिकच भर पडल्याचंही अधोरेखित झाले आहे.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार होण्याच्या घटनेत अलीकडे मोठी वाढ झाली आहे. हैवान बनलेल्यांना नातेही दिसत नाही अशाही घटना सुरू आहेत. सर्वच सैतानांना फासावर लटकवा अशी मागणी सुजन समाजातून असतानाच वरसे गावातील अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. आरोपी तेजस गणेश पडवळ राहणार वरसे याने गावातीलच एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलेला धक्कादायक प्रकार समोर आला. मुळात ही लाजीरवाणी घटना तीस डिसेंबर रोजी घडली आणि मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला. घटनाक्रमात उशीर का झाला याच चर्चेत अखेर मंगळवारी ग्रामस्थांच्या रागाचा संयम सुटलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घरासमोर सायकल चालवत असताना आरोपी तेजस पडवळ याने सदर मुलीला घरात बोलावून तिच्याशी अश्लील चाळे केले. कोणाला सांगू नकोस, नाहीतर तू व तुझी आई दोघेही मराल अशी धमकी सुद्धा दिली. त्यानंतर मुलीने हा भयभीत प्रकार काकी आणि वडिलांना सांगितला. याबाबत आरोपीला जाब विचारला असता आरोपीने फिर्यादी व तिचा नवरा, दीर, जाऊ यांना हातबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. आरोपीने भावांशी संगनमत करून फिर्यादी यांना तक्रारीसाठी पोलीस ठाण्यात जाताना अडवले. बाधित कुटुंबाला मारहाण केली, शिवीगाळही केली. त्यात फिर्यादीचे दीर जखमी झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. अल्पवयीन मुलगी अत्याचार प्रकरणी आरोपी तेजस पडवळ, अनुप पडवळ, दैनिक पडवळ याच्यावर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, एकशे सत्तावीस दोन, तीन पाच बालकांचे लैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार समजताच सायंकाळी उशिरा वरसे ग्रामस्थांनी शेकडोच्या संख्येने रोहा पोलीस ठाण्यावर चाल करून आरोपींविरोधात रोष व्यक्त केला. आरोपींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, आरोपीला फासावर लटकवा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. त्यावर आरोपी विरोधात अनेक तक्रारी आल्या. हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर कसा चालवला जाईल, आरोपींना शिक्षा होईल यासाठी निश्चितपणे केले जाईल असा विश्वास उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र दौंडकर यांनी दिल्यानंतर ग्रामस्थ शांत झाले. दरम्यान बालिका अत्याचाराची गांभीर्याने दखल घेत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी घटनेच्या पार्श्वभूमीवर बुधवारी रोहा येथे भेट दिली. संबंधित आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी शर्थीचे प्रयत्न राहतील असे आश्वासन घारगे यांनी बाधित कुटुंबियांना दिले. अधिक तपास पोलीस प्रशासन करीत आहे.
सध्या घटना घडली, काय नेमकी ती घटना वगैरे काय तुम्ही सांगा?
वरसे इथे एक अल्पवयीन मुली आहे मुलगी आहे अकरा वर्षाची. घरासमोर रोडवर सायकल चालवत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे तीस वर्ष वयाचा, त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं, नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सी आर नंबर दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस पोक्सो आणि बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जे आहेत त्यामधले मेन आरोप मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्याच्याबरोबर त्याचे दोन भाऊ आहेत, त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्या आरोपीच्या विरुद्ध ज्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींनी गावातील काही मुलींना देखील अशाच पद्धतीने मेसेज करून त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. त्या देखील आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. योग्य तो तपास करून आरोपी विरुद्ध सबळ पुरावा गोळा करून माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत आणि ही केस लवकरात लवकर कशी फास्ट ट्रॅकवरती येईल आणि यामध्ये आरोपींना कशा पद्धतीने सजा होईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
सर, कोण होते नेमके आरोपी आणि काय त्यांची नावं?
आरोपी तेजस गणेश पडवळ म्हणून आहे, वय तीस वर्ष, त्याचा भाऊ आहे अनुप गणेश पडवळ आणि दैनिक गणेश पडवळ. या तिघांनाही आम्ही अटक केलेली आहे. आता पुढील तपास करीत आहोत. की कायद्याने ज्या काही गोष्टी प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करून तपास करून कायदेशीर ज्या काही पुरावा गोळा केल्यानंतर माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र पाठवल्यानंतर गुन्हा खटला जो आहे फास्ट ट्रॅकमध्ये कसा चालवता येईल आणि आरोपींना कशी सजा होईल जास्तीत जास्त, यासाठी त्यांना आम्ही सर्व नागरिकांना, वरसे गावातील रहिवाशांना आम्ही आश्वस्त केलेले आहे आणि वेळोवेळी या गुन्ह्याच्या तपासाची त्यांना प्रगती त्यांना सम सांगण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.